पंढरपूर नगरीमध्ये अधिवेशनासाठी आलेलो आहोत. कालपासून माझ्या मनामध्ये थोडीशी उर्मी जागृत झाली आणि आपण आपल्या खानदेशातील अहिराणी भाषेमध्ये आपलं अहिराणी गाणं या ठिकाणी सादर करावं आणि तेही दारूबंदीविषयी. दारूबंदीविषयी माझे मित्र, माझ्या गावाचेच आदरणीय शिवाजी मनोरे लिखित, त्यांनी स्वतःही काव्य लिहिलेलं आहे. ते गाणं मी तुमच्यासमोर सादर करतो, ते कृपया स्वीकृत करावं. <clears throat> रोज जेवणा पहिले तिनी यादेस याले, रोज जेवणा पहिले तिनी यादेस याले, हो भट्टीवर फुकायना, दारूना भट्टीवर फुकायना, त्या दारूना भाव धुंदीमा हो गुडघामा लचकायना, त्या दारूना भाव धुंदीमा हो गुडघामा लचकायना. रोज जेवाना पहिले तिनी यादेस याले, रोज जेवाना पहिले तिनी यादेस याले, अहो भट्टीवर फुकायना, दारूना भट्टीवर फुकायना, त्या दारूना भाव धुंदीमा अहो गुडघामा लचकायना. असा कसा हो दारूना लालची, याले दारूमा दिकस काशी. असा कसा हो दारूना लालची, याले दारूमा दिकस काशी. यानी दारूनी बाटली खिसामा, हौ पितळा शेखेस मस्ती. पोरयना फिरत बिगर जेवाना, पोरयना फिरत बिगर जेवाना, हौ हॉटेलमा फुकायना, दाया फुटाना खाई उना, त्या दारूना भाव धुंदीमा हौ गुडघामा लचकायना, त्या दारूना भाव धुंदीमा हौ गुडघामा लचकायना. सांग शिवाजी मनोरे त्याले, ज्या माणसाने हे गाणं लिहिलेलं आहे त्याचं नाव मी सांगतोय. सांग शिवाजी मनोरे त्याले, तू जाऊ नको तिले पेवाले. सांग शिवाजी मनोरे त्याले, तू जाऊ नको तिले पेवाले. तुले देखी सन कुत्रा भुकतस, नको तमाशा दाव दुनियाले. तुले देखी सन कुत्रा भुकतस, नको तमाशा दाव दुनियाले. त्या दारुना पायी तुनी खेती गई रे, त्या दारुना पायी तुनी खेती गई. याले पोरसनी मारिली ना, धाकडला पोरसनी मारिली ना. त्या दारुना भाऊ मा हौ गुडघा मलच काय ना. त्या दारुना भाऊ मा हौ गुडघा मलच काय ना. रोज जेवणा पहिले तिनी याद येस आले, रोज जेवणा पहिले तिनी याद येस आले. हो बट्टीवर फुकायना, दारुना बट्टीवर फुकायना. त्या दारुना भावधुंदी मा हो गुडघा मलच कायना. त्या दारुना भावधुंदी मा हो गुडघा मलच कायना, हो गुडघा मलच कायना. धन्यवाद.